पुणे शहरात जमिनीच्या खाली एका दगडातून कोरलेली ही लेणी साधारणतः आठव्या शतकातील म्हणजेच राष्ट्रकूट काळातील असल्याचे समजते. काहींना पाताळेश्वर लेणी आणि वेरूळच्या लेणीमध्ये साम्य वाटू शकते, कारण या दोन्ही लेण्या साधारण एकाच कालखंडात कोरल्या गेल्याची शक्यता आहे. पाताळेश्वर लेणी हे एक शिवालय आहे. या लेणीला मोठे प्रांगण असून या प्रांगणाच्या मध्यभागी एक मोठे वर्तुळाकार दगडी नंदीमंडप दिसते. मोठ्या आणि अतिशय भक्कम अशा कातळस्तंभांनी या नंदीमंडपाला पेलून धरले आहे. या मंडपाच्या आत एक सुंदर नंदी असल्याचे आपल्याला पाहायला मिळतो. हा नंदी बहुधा नंतरच्या काळात तेथे ठेवण्यात आलेला असू शकतो. लेण्यांमध्ये प्रवेश केल्यानंतर चौकोनी स्तंभांच्या रांगा असून तीन गर्भगृह आपल्याला दिसतात. यातील मधल्या गर्भगृहात आपल्याला शिवलिंगाचे दर्शन होते. त्याचबरोबर या लेणीमध्ये रामाचे, लक्ष्मीचे आणि गणपतीचेही मंदिर बघण्यास मिळते. तर या लेणीला एकदा नक्की भेट द्या. पुण्यात भर गर्दीतल्या जंगली महाराज रोडवर असलेला हा कातळ कोरीव ठेवा फारसा कोणाच्या लक्षात येत नाही.